महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांची रचना महाराष्ट्र गीत मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. मराठमोळा बोल मराठी एकमुखे गर्जला, महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. शरीर मजबूत कणखर दणकट सह्यगिरीची छाती, नक्षत्रांची ओंजळ भरली सातपुड्याच्या हाती. अगणित धमण्या इथे नद्यांच्या रोम रोम बहरला, महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. निज घामाने नाहून निघतो सोन्याचा नांगर, नयनी पंढरी देहू आळंदी अभंग ओठावर. साहित्याचा वसंत बहरे इथेच फुलते कला, महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. टिळक शिवाजी सावरकर हा मर्दुमकीचा वसा, शाहू फुले अन आंबेडकर हा समतेचा वारसा. माय जिजाऊ सावित्री समपरिस स्पर्शला भला, महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. देवदेश अन मानवतेस्तव तळहातावर शिर, भारत मातेसाठी सदैव अग्रेसर हा वीर. हिमालयाच्या हा केसरसी सह्यगिरी धावला, महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. मराठमोळा बोल मराठी एकमुखे गर्जला, महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आपुला. धन्यवाद.